नमस्कार शेतकरी मंडळी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि यांचा गहू एकदम चांगला बसलेला आहे. त्या संदर्भात यांना विचारू. काका, आपलं नाव काय,
गजानन सुखदेव वजाळे,
राहणार,
खानापूर.
कोणत्या कंपनीचा गहू पेरलेला आहे तुम्ही?
गहू अजित एकशे दोन.
अजित एकशे दोन आहे ना. याचं नियोजन काय काय?
नियोजन म्हणजे हा पंधरा नोव्हेंबरला पेरला,
हो,
त्यानंतर पाणी झालेले पाच पाच पाणी झाले.
पाच पाणी झाले.
हा, तर एक वेळा पेरणीबरोबर खत दिलं, त्यानंतर डबल एक वेळा खत दिलं आणखी.
बरं, हो, बरं. पेरणीसोबत कोणतं खत दिलं होतं मग तुम्ही?
पेरणीसोबत दिलं होतं वीस झिरो तेरा आणि चौदा पस्तीस चौदा.
असे दोन प्रकारचे खत दिले होते पेरणी वेळेस.
हो, मी
आणि नंतर दुसरं खत कोणतं दिलं मग?
दुसरं दिलं दहा सव्वीस सव्वीस आणि युरिया.
दहा सव्वीस सव्वीस युरिया.
युरिया झालेलं आहे.
पाच पाणी याला झालेले आहे. किती एकरा क्षेत्र आहे?
हे दीड एक एकर असेल.
दीड एकरा क्षेत्र आहे. जवळपास तुम्हाला काय अपेक्षा आहे का किती क्विंटल माल व्हायला पाहिजे याच्या?
त्यातनी वीस
वीस क्विंटल नेट व्हायला पाहिजे, आरामशीर होते.
आरामशीर होते.
अजून समोर आता याला अजून काही फवारणी वगैरे काही केलं होतं का तुम्ही?
नाही, आता काहीच नाही.
नाही.
नाही, हा एक वेळा फवारणी केली होती.
याच्या आधी काही फवारणी वगैरे केली होती? कोणती केली होती मग?
ते मल्टीप्लाय ह्युमिकमधून येते.
बरं. आणि यावर्षी जे धुकं वगैरे पूर्ण आलं तर या उंब्यात ज्या दिसू राहिल्या तुमच्या आता या प्रकारे एकदम चांगल्या दिसू राहिल्या.
हो.
उंबीचा दाणा वगैरे चांगला आहे. आणि अजून दुसरं नियोजन कोणतं आहे तुमचं याच्यावर?
दुसरं नियोजन काहीच नाही बा. नाही.
काहीच नाही, फक्त दोन वेळा खत दिलं आधी पेरता वेळेस.
हो हो.
किती किलो हे लागलं तुम्हाला?
बी का बी साठ किलो.
हां, वीस साठ किलो लागला आहे. म्हणजे दाट झालेला आहे, पटला झालेला आहे, कशा स्वरूपाचा आहे?
नाही, व्यवस्थित व्यवस्थित आहे.
एकदम व्यवस्थित झालेला आहे ना.
मध्यम आहे. हो,
दरवर्षीप्रमाणे यावर्षी तुम्हाला असं चांगला वाटू राहिला प्लॉट तुमचा का कसा?
एकदम बेस्ट.
एकदम चांगला वाटू राहिला. दरवर्षी तुम्ही गहू पेरता, यावर्षीच्या तुलनेत आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत काय वाटू राहिला?
हो, फरक जास्त फरक आहे, डबल ना फरक.
डबल न फरक आहे. नाही, काही काही शेतकऱ्याच्या याच्यातनी उंब्या थोड्या लहान आहेत किंवा त्याच्यावर जसा सोयाबीनचा मोचक आला होता, काहीचा
हम्म.
येलो मोजक.
गहू असा दिसला मला, तर याच्यावर असा काही प्लॉटवर या दिसून नाही राहिला.
नाही नाही नाही,
नेमकं याचा काय परिणाम आहे तुमच्या याच्यावर?
याला ते याच्यावर आलं तर ते ते मल्टीप्लायनं पूर्णच गेलं.
जसं
हां हां.
पूर्णच गेला आहे ना. बरं, तर आता याला पूर्ण पाणी किती द्यायला लागतात गव्हाला?
आता यायला आणखी तीन तीन.
अजून तीन पाणी द्यायला लागतात. पाच पाणी याला पूर्ण झाले.
हां,
बरं, तर फवारणी एकच झाली आहे ना.
फवारणी एकच झाली.
कोणता आहे म्हटलं हा गहू?
हा अजित एकशे दोन.
अजित एकशे दोन. बरं, तर म्हणजे याच्यातनी आता याच्या आधी काय होतं मग याच्यात?
त्याच्या आधी सोयाबीन.
सोयाबीन होतं आहे ना. सोयाबीनचं चांगलं काय झडती लागली तुम्हाला?
हो हो, सोयाबीन लागली होती सातशे.
सातची झडती लागली होती अशा वातावरणात बी समजा.
वातावरणात. हो.
तर पाण्याची वगैरे सर्व सोय आहे तुमच्याकडे?
सगळं सगळी व्यवस्था आहे पूर्ण.
किती क्षेत्र आहे तुमच्याकडे सर्व?
माझं स्वतःचं पाचच एकर आहे.
पाचच एकर आहे ना?
बाकी ठोक्या बटाणी करतो मी.
अशा प्रकारे यांचा प्लॉट एकदम चांगल्या प्रकारे बसलेला आहे आणि त्यातल्या त्यात आमचे अंकुशभाऊ पाटील बी यांच्यासोबत आहेत. यांच्या शिवाय वावराजवळच यांचं शेत असल्याकारणानं यांचंही आपल्याला गायडन्स चांगलं मिळते शेतकऱ्यासाठी. आणि मला एक तुम्ही एक सांगा काका की काही काही शेतकरी आताही बी गव्हाची लागवड करून राहिले, तर त्यांचा गहू येईल का नाही येणार?
हां हां. गहू येते पण रिझल्ट भेटत नाही.
रिझल्ट भेटत नाही का बरं?
रिझल्ट भेटत नाही कारण पेरे गव्हाचा टाईम निघून गेला ना, थंडी.
त्याचं कारण काय? बरोबर,
हां, थंडी असली तरच गहू येते.
असं का?
हां, नाही तर आता जे मागून पेरून राहिले याला खणकच रिझल्ट भेटत नाही.
खनक नाही भेटत आहे ना.
<laughs>
आणि काही काही गहू जे लहान याच्यातनीच त्यांना उंब्या फोडल्या, त्याचं कारण काय मग?
लहानपणी उंब्या फोडल्या त्याचं कारण का तर ते धुवारी आणि त्यानंतर ते काय म्हणतात त्याला, तो रोग येते ना तो पिवळा,
हां हो,
तांब्यारा.
हां, तांबोरा तांबोरा
तांबोरा. हां, त्या त्याच्याच्यानं हा एवढा फरक येऊ राहिला
त्याच्याच्यानं, हा त्याच्यानं फरक होऊन राहिला. तर तो तांबोरा त्या मल्टीप्लायनं चालला जाते पूर्ण.
मल्टीप्लायनं. कोणत्या कंपनीचा आहे ते? काही कल्पना आहे त्याची?
ते नाही, माझं पाकिट घरी आहेच राजे.
असं का? बरं बरं बरं. पण आता शेतकऱ्यांना होतापर्यंत आता गहू पेरायलाच नाही पाहिजे.
नाही, आता नाही, टाईम गेला, आता वेळ चालली गेली आता, आता काही कामाची गोष्ट नाही.
नाही, आता वेळ चालली गेली ते. बरोबर. तर अजून काही सांगू शकता तुम्ही शेतकऱ्यांना?
बस बाकी तर काही नाही पण हां
बाकी काही नाही.
आता भुईमुंग समजा पेरू शकतो.
हां, भुईमुग पेरला.
हा.
अजून म्हणजे शेतकरी कशा कशी लागवड करू शकतील समजा?
हां, आता यानंतर ज्वारी, मूग, उडीद, तीळ, भुईमुग एवढं पेरू शकतात.
हां हो हां, हे एवढं पेरू शकतील आहे ना?
हो हो, एवढे
तर हे जवळपास तीन महिन्याचे पिकं आहेत का चार महिन्याचे मग?
चार महिन्याचे.
चार महिन्याचे आहे ना?
तर मुंगाचं ते अडीच महिन्याचंच आहे.
हो,
उडदा मुंगाचं पीक अडीच महिन्याचं आहे, तिळाचं चार महिन्याचं आहे आणि ज्वारीचं पण चार महिन्याचं आहे.
बरोबर.
हां,
पण आता गहू पेरून फायदा नाही समजा.
गहू पेरून उपयोग नाही. हां हां, धन्यवाद धन्यवाद.
बरं, चला ठीक आहे काका, धन्यवाद.